सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसाचा फटका अनेक आठवडा बाजारांना बसलाय. कणकवली आठवडा बाजारातही पावसामुळे वर्दळ खूपच कमी असलेली पाहायला मिळाली. पाहूयात. कणकवली आठवडा बाजार नेहमीच गजबजलेला असतो, मात्र पावसामुळे बाजारात तसा शुकशुकाटच पाहायला मिळाला. याचा फटका फेरीवाले तसंच छोट्या मोठ्या विक्रेत्यांना बसला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.